नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते फ्लावर आणि वटाण्याची मिक्स भाजी बनवते. हे मी घेतले पावशेर फ्लावर घेतलेलं आहे आणि ही आहे अर्धी वाटी आपले वटाणे. बघा मी आता इथे आपलं पॅन ठेवलेलं आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं. आपलं तेल गरम झालेलं, आपण त्यामध्ये मोहरी सोडू आपण. आता आपली मोहरी परतलेली, आपण त्यामध्ये आहे ना लसूण अद्रकची पेस्ट सोडू आपण. आता हे लसूण अद्रक आहे ना आपण छान याला परतून घेऊ तेलामध्ये. हे परतलेलं आहे, आपण आता त्यामध्ये घरचे मसाले टाकू आपण. हे आहे आपला काळा मसाला, हा आहे 1 चमचा पावभाजी मसाला, हे आहे कांदा लसूण मसाला आणि ही आपली हळद. ही आपण आहे ना छान आता याला मिक्स करून घेऊ तेलामध्ये. आता त्यामध्ये आहे ना हे वटाणे सोडू आपण. हे वटाणे छान आपण तेलामध्ये परतून घेऊ. हे बघा, आता आपले वटाणे परतले, आपण त्यामध्ये फ्लावर टाकू. बघा आपले फ्लावर आहे ना आणि वटाणे मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण आहे ना यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. हे बघा मीठ टाकू आहे ना, हे छान थोडंसं मिक्स करून घेऊ आपण ह्याला. आता बघा आता आपली फ्लावर किती छान वाफली आहे. आपण त्यामध्ये आहे ना 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकू आपण. हे बघा शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडलं तर टाका, नाही आवडलं तरी चालेल. आपण परत याला आहे ना मिक्स करून घेऊन अजून एक 5 मिनिटं आपण ह्याला झाकण ठेवून वाफून घेऊ आपण. बघा आता आपलं फ्लावर आणि वटाणे खूप छान तेलामध्ये वाफून झालेलं आहे. आपली भाजी आहे तयार. आपण त्यामध्ये आहे ना आता कोथिंबीर टाकू. हे बघा, आणि हिला पण चांगलं मिक्स करून घेते. हे बघा कोथिंबीर टाकून तुम्ही टिफिनला आरामशीर घेऊन जाऊ शकता. आणि वरण भात जरी आपण बनवलं ना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते भाजी चवीला. मी आता गॅस बंद केलेला आहे. हे बघा किती मस्त बनवले मी. अशा पद्धतीने आहे ना तुम्ही फ्लावर आणि वाटाण्याची मिक्स भाजी बनवा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.